छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच ते आठ वाजेच्या दरम्यान सतत मुसळधार ढगफुटी पाऊस पडल्यामुळे ग्राम शिराळा येथील वॉर्ड नंबर सहामधील तीन ते चार फूट इतके पाणी घरामध्ये तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाण्याचा धुमाकूळ पसरला होता. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. श्री रोहित रामकृष्ण घोगलमाने, गजानन रामेश्वर सोलंके, श्री धनराज भीमराव हटवार, मनाबाई राणाजी सोळंके, श्री विष्णू रामकृष्ण हटवार, श्री नामदेव भीमराव हटवार, श्री संतोष मोरे, श्री सुनील अशोकराव नागे, बाळूभाऊ वलवले, सुरेंद्र भुरे, हेमंत वर्मा, अनिल सोनोने, संदीप सोनोने, प्रल्हाद सोनोने, अरविंद मोहोळ यांच्या घरात पाणी शिरले व पाचमधील शोभाबाई देशमुख, मंगेश देशमुख, पुंडलिक कुंजेकर यांच्या घरात पाणी घुसले आणि त्यांची दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. त्यावेळी संकेत जानरावजी जिपकाटे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या घरी पाहणी केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शासनाकडे घरकुल मदतीची मागणी करत आहेत. त्यावेळी घरात पाणी नाली रोड एक झाले, पाणीच पाणी. त्यावेळी एकही वॉर्ड सदस्य पाहणी करण्यासाठी आले नाही. त्यामुळे त्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. पाण्याचे व्यवस्थापन करण्यात न आल्याने देवरा रोडचे पाणी व गावातील पाणी पूर्ण बाजार परिसरात आले असल्यामुळे वॉर्ड नंबर सहामधील घरांमध्ये पाणी शिरले. या बाबींची तक्रार तलाठी पंकज वानखडे यांना फोन करून कळविले व फोटो व्हिडिओ पाठवण्यात आले. शिराळा झोपडपट्टी वॉर्ड नंबर सहा ओमकार वानखेडे यांच्या तीन बकरा नालीमध्ये रात्रीला आठ वाजता दरम्यान तसेच घरांमध्ये पाणी शिरून घराचे व सामानाचे नुकसान झाले आहे. तसेच शिराळा परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तलाठी यांनी स्वतः पाहणी करून मंडळातील अधिकारी यांनी पंचनामे करून नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शिराळा येथील नागरिकांनी केली आहे.
मोतीराम भुगलमाने.
काय झालं होतं तुम्हाला?
हे पाणी पुरमवणारच नाही ना, याच्या घरात फरात काहीच निघून आल्या, पाणी मावत नाही, इकून पाणी मावत नाही.
वार्ड नंबर सहामधले आहे ना तुम्ही?
सहा. हम्म.
आता हे समस्या मग तलाट्याला नोंदणी करून द्या तुम्ही.
हा आला पाहिजे पट तलाठी.
आले आहे ना आता.
सांगा राजी गोंदियाला मला म्हटलं ना, आता फोन लावला ना त्यांना मला. आणि इकडे या ना हे बे.
तुमचा व्यवसाय म्हणजे काय?
मजुरी, शेतमजुरी.
शेतमजुरी. शेती नाही आहे?
हां.
तर दोन तीन बकऱ्या दिसून नाही राहिल्या, एक बकरी दिसली आहे इथं काय.
बकऱ्या वाहिल्या का तुमच्या?
हा हा वाहिला बकरा.
नाल्यानं?
हां हां.
दोन बकऱ्या म्हणजे दिसतच नाही आहे वाहिल्यामुळे.
हां नाही, एक आहे अटकले का इथं सामनेच आहे.
एक बकरा अटकलेला आहे.
हां हां बकरा.
तुमचं नाव?
ओंकार शंकरराव वानखेडे.
तुमचं म्हणणं काय? तलाठी वगैरे आले होते पंचनामा घ्यायला कोणी?
नाही, सध्याच कोणीच नाही आलं अजून.
फोन लावलं होतं तुम्ही?
फोनच नाही आपल्यावर कोणी.
गावातून कोणा लावलं आहे का?
हा लावले असेल गावात.
काका, तुमचं मत काय आहे? हे अतिवृष्टी पावसामुळं गावामध्ये पाणी.
आमचं मत असं आहे की रोड हे जो झाला आहे, त्या रोडच्या बाजूला पहिले नाल्या पाहिजे, चांगल्या मोठ्या नाल्या पाहिजे.
हं. हो. हं.
नाल्या कमी असल्यामुळे ते पाणी पूर्ण रोडवर आलं आणि त्याच्यामुळं हे हानी झाली बकऱ्याची.
हं. हं, हं. आणि शाळकरी लहान विद्यार्थी, वृद्ध व्यक्ती येते जाते.
हा विद्यार्थी येते जाते, त्याच्यामुळं जरासा हानीचा धोका आहे.
हं, हं, हं. यावर शासनानं काय करावं मग? तुमची माग काय झालं तुमच्या इथं?
शास.
आमच्या इथं पाऊस आल्यामुळे सगळे गहू तांदूळ ओले झाले म्हटलं आमचे, आणि स्वयंपाकही करता नाही आलं आम्हाला.
हां. हो.
आम्ही झोपायला जागा नाही आहे म्हटलं, सगळं ओलं ओलं झालं म्हटलं आमच्या घरात. हां,
बरं, मग अधिकारी वर्ग व कुणी आला आहे का?
कोणीच नाही आलं आहे आमच्यापर्यंत, आतापर्यंतही कोणी आलेलं नाही आहे.
घरकुल वगैरे मिळालं आहे आपल्याला?
ग्राम ग्रामपंचायतीचेही पाहिले कोणी आलं का?
घरकुल नाही, ग्रामपंचायतले फाईल दिली आहे, फाईल कॅन्सल केली आहे आमची. माझं नाव आलं असून त्यानं कॅन्सल केलेलं आहे.
बरं, ठीक आहे.
हा,
ग्रामपंचायतचं कोणी पाहिले?
कोणीच नाही आलेलं आहे आमच्या घरापर्यंत.
तुम्ही नावं नावं देऊन द्या, असं असं
वार्ड नंबर सा पाचचा मेंबर,
हा,
नुकसान आहे म्हणून.
वार्ड नंबर पाचचा मेंबर आला का?
कोणीच नाही आला आमच्या घरी. वार्ड नंबर पाचचा नाही आला ना सहाचा नाही आला, एकही नाही येऊन पाहून राहील.
मी अनुसया पुंडलिकराव कुंजकर बोलत आहे. माझा वार्ड नंबर पाच आहे आणि माझ्या घरातनी आज चार तीन चार वर्ष झाले हीच परिस्थिती आहे.
काय
लोक येतात, पाहून जातात आणि मजा घेतात. आज एवढालं पाणी आमच्यावाल्या घरातून
कंबर
म्हणजे टोंगड्यावर टोंगड्यावर पाणी होतं.
आतमधून टोंगळ्याभर पाणी होतं.
कंबरभर कोण
हं, हं.
आज मी बाहेर गेली होती, घरी नव्हती.
हं.
मी बाहेरून आली, मान माझ्या घरचे माझे मिस्टर एकटेच होते.
सुनीलच्या घरातलं दाखव, माझ्या घरातलं दाखव. सुनीलचं घर पाय म्हणा कसं आहे तर.
हं, हं, हं.
आज पाणी
सुनील
सुनील नागे
माझ्या घरातनी घरात आल्याबरोबर इतकं पाणी होतं की आम्ही काय करावं हे सुचत नव्हतं.
हो,
हं, हं.
आतमध्ये डाळीच्या चुंगड्या, राशन भेटलेलं, तांदूळ, गहू वगैरे हे खालीच होतं, खूप भिजत होतं.
तांदूळ, गहू वगैरे. हं. हं.
आल्याबरोबर मी चुंगड्या उचलल्या आणि ते पाणी आम्ही सावरत होतो. पाणी फेकोच फेको, पाणी फेकोच फेको, पण पाणी आत साचतच साचत होतं, कमी होत नव्हतं.
कमी होत नव्हतं.
आणि हे वारंवार होत आहे का या वार्डामध्ये?
दर दरवर्षीप्रमाणे
वारंवार होत आहे, दरवर्षीप्रमाणे होत आहे.
आणि घरकुल घरकुल वगैरे मिळालं का तुम्हाला?
नाही, आता घरकुल आम्हाला भेटलंच नाही.
काय लोक मजा घ्यायला.
मग तुमचा व्यवसाय व्यवसाय शेती आहे का रोजमजुरी आहे?
घरकुल रोज मजुरी आहे, मजुरीही वागून नाही राहिल्या. याच्यात भरती भराव कशी, आसपास काय करावं हे समजून राहिलं नाही.
सात दिवसापासून पाणी चालू आहे.
बरं, मग तुमचं नाव नोंदणी करून घ्या, तलाठी अधिकाऱ्यांना पंचनामा करायला लावा, है ना?
हा.
ठीक.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, तिवसा.